आज होऊ घातलेल्या 2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आज फॉर्म भरण्याच्या निमित्तानं या जिल्हा परिषदेचे लोकप्रिय उमेदवार, आमच्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार स्नेहलताई शेळके जिल्हा परिषदेचे उमेदवार, बेल्ला पंचायत समिती गणाचे उमेदवार आमचे मार्गदर्शक साकुरी गावचे माजी सरपंच आदरणीय पांडुरंग शेठ साळवे आणि त्याचप्रमाणे वरती पंचायत समितीच्या राजुरी आणे या पंचायत समितीचे गणाचे उमेदवार प्रदीप शेठ आयर या तिन्ही उमेदवारांचं आज वाचत गाजत फॉर्म भरण्याचं एकत्रितरित्या आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या वतीने मोठ्या वाजत गाजत मोठ्या आनंदात आम्ही सर्वजण यांचा फॉर्म भरण्यासाठी जुन्नरला चाललो आहोत. जुन्नरला जात असताना तिन्ही पक्षांची आघाडी झालेली आहे. आमची या बेल्हे नाहीतर जुन्नर तालुका नाहीतर शिवसेना पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव होतं, ज्यांची ढाण्यावाघ म्हणून ओळख होती, अशा या गुंजाळ परिवाराचे सर्वेसर्वा आणि शिवसेना ज्यांनी तळागाळात रुजवली, जुन्नर तालुक्यात रुजवली, असे राजाभाऊ गुंजाळ त्यांनी पंचायत समिती सभापतीपद भूषवलं, जिल्हा परिषदेचं 2 वेळा जिल्हा परिषद सदस्यपद भूषवलं. त्यांच्या सौभाग्यवती आमच्या आई आदरणीय माधुरीताई गुंजाळ यांनी पंचायत समिती सदस्यपद भूषवलं. आणि आज या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी, गुंजाळ घराण्याचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यामध्ये यशवंतराव पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय अशोक शेठ गुंजाळ असतील आणि गुंजाळ घरातील सर्व सदस्य यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तिन्ही उमेदवार इथे उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये या महाविकास आघाडीचे सर्व युवा नेते असतील, पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी प्रथमतः युवा नेते मयूर शेठ गुंजाळ आणि गुंजाळ परिवाराच्या वतीने तिन्ही उमेदवारांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि तिन्ही उमेदवारांना विजयाच्या शुभेच्छा देत असताना आम्ही सर्वजण शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये जानकू शेठ, उपस्थितांमध्ये या जिल्हा परिषद गटातील सर्वच म्हणजे शिवसेनेला मानणारे आणि राजाभाऊला मानणारे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ते सगळेजण इथे उपस्थित आहेत. आम्ही फार्म हाऊसला एक मिटिंग ठेवली होती, तिकडे 100 लोक तिकडे सगळे उपस्थित होते. परंतु इकडे आम्हाला प्रदीप शेटने आता फोन केला आणि सांगितलं की तिन्ही उमेदवार इथे राजाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आलेत आणि आदरणीय माधुरी आईंचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते इथे सगळे उपस्थित आहेत. आशीर्वाद देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आम्ही निस्वार्थीपणाने तुमच्यासोबत आहोत. एक राजाभाऊंचा आम्हाला एक सर्वांना एक संदेश असायचा. उदाहरणार्थ आम्ही जर राजकारण समाजकारण करत असताना आम्ही लहानापासून मोठे झालो तर राजाभाऊंकडे बघत झालो. निष्ठा कशी असावी आम्ही त्यांच्याकडे पाहून मोठे राजकारण समाजकारण करताना मोठे झालो. आम्ही आमच्या गावचं सरपंचपद भूषवलं. आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी सरपंचपद असेल, पंचायत समिती असेल, या गावामध्ये राजाभाऊंनी सर्व तळागाळातील लोकांना सरपंच सदस्यपद भूषवण्याची संधी दिली, समाजकारणाची संधी दिली. आदरणीय मला वाटतं 1995च्या निवडणुकामध्ये राजाभाऊंनी आपले सख्खे चुलते आदरणीय तात्यासाहेब उभे असताना पक्षाचा आदेश मान्य करून, पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून त्यावेळेचे पक्षाचे उमेदवार बाळासाहेब दांगट यांना प्रामुख्यानं त्यांच्यासोबत राहिले आणि त्यांच्यासोबत पक्षाचं काम केलं, जेणेकरून घरा म्हणजे आपल्या कुटुंबातील नात्याला, रक्ताच्या नात्याला महत्त्व न देता त्यांनी पक्षाला महत्त्व दिलं आणि तीच निष्ठा आम्ही सगळे कार्यकर्ते तर प्रामाणिकपणे जोपासणार आहोत. आम्ही राजाभाऊंच्या विचाराला काही फाटा देणार नाही. त्यांचे विचार आम्ही काय तेवत ठेवून आम्ही तुम्हाला सर्वजण, कालचे पक्षप्रवेश असतील, काही जण शिंदे सेनेसोबत गेले असतील, परंतु इथे कुठल्याही त्या पक्षप्रवेशाचा इथे कुठेही कोणताही फरक होणार नाही. आम्ही सगळेजण तुमच्यासोबत निस्वार्थीपणाने तुमच्यासोबत आहोत. आम्ही सगळे विभागातील इथे आमचे पांडुशेठ गाडेकर विभाग प्रमुख आहेत, मला वाटतंय बेल्ला आणि बेल्ला पंचक्रोशी सर्व पदाधिकारी, साकोरीचे शाखा प्रमुख निवृत्तीशी पानसरे आहेत, विभाग प्रमुख आमचे संभाजी शेठ नेरकर आहेत आणि इथं सगळेच कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मयूर शेठ गुंजाळांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथे जाहीर करतो की आमच्या जिल्हा परिषद गटाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाचा पाठिंबा सर्वोपतोरे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मयूर शेठ गुंजाळांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला संपूर्णपणे आमचा एकमुखी पाठिंबा दर्शवतो आहोत आणि आपल्या तिन्ही उमेदवारांना विजय करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू. तुम्हाला सर्वांना गुंजाळ परिवाराच्या वतीने, शिवसेना उबाठा जिल्हा परिषद गट राजुरी बेल्ला परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.